नमस्कार. गोष्टीरूप श्री अष्टविनायक दर्शन या डॉक्टर सी. ग. देसाई यांच्या पुस्तकातील परिशिष्ट 3 मधील श्री मयुरेश्वर कृपेची एक अद्भुत गोष्ट आपण पाहणार आहोत. मनी इच्छिले मोरया देत आहे. श्री स्वामी समर्थांचे थोर भक्त श्री रा. रा. नारायणराव तथा तात्या दीक्षित यांनी डॉक्टर सी. ग. देसाई यांना सांगितलेली ही गोष्ट सुमारे 100 वर्षापूर्वीची आहे. श्री गणपतीबुवा म्हस्कर हे कोकणातील शिरगावचे रहिवासी होते. त्यांच्या घरात दारिद्र्य होतं. त्यांच्या आजीने त्यांना एक श्लोक शिकवला होता. तो श्लोक ते नित्य म्हणत असत. गरिबीने संत्रस्त झालेले असता श्लोक म्हणताना त्याच्या चौथ्या चरणावरून त्यास स्फूर्ती झाली. कऱ्हेच्या तीरी एकसे मोरगाव, तिथे नांदतो मोरया नामदेव. चला जाऊया ते महापुण्य आहे, मनी इच्छिले मोरया देत आहे, मनी इच्छिले मोरया देत आहे. श्री गणपती बुवांनी गावाला रामराम ठोकला आणि ते पायी पायीच मोरगावास गेले. शेंगदाणे आणि गूळ खाऊन ते उदरनिर्वाह करीत होते. मोरगावला नदीमध्ये स्नान करून मंदिरामधील ओवरीवर जाऊन बसले. असे काही दिवस गेले. त्यानंतर एके दिवशी एक सिद्ध पुरुष त्यांच्याजवळ आला. त्यांनी गणपती बुवांचे मनोगत विचारून श्री गणेश मंत्राचे 21 दिवस पुरस्सरण करण्यास सांगितले. त्याप्रमाणे केल्यावर स्वप्नदृष्टांत झाला. साधका, तू येथून मुंबईला जा. तुला एक जण गॅलरीमध्ये राहू देईल. त्यानंतर लगेच 2 व्यापारी तुला ज्योतिषी समजून प्रश्न विचारतील. आमची समुद्रात हरवलेली 5 लाख मालाची जहाजे कधी परत येतील? त्यावर तू सांग, येत्या बुधवारी सायंकाळी 4:30 वाजता भाऊच्या धक्क्यास लागतील. त्या व्यापाऱ्यांची इच्छा सफल होताच तू 1 लक्ष रुपये माग, ते तुला देतील. त्याप्रमाणे खरोखरीच झाले. श्री गणपती बुवांनी शिरगावला एक गणेश मंदिर बांधले आणि मोरगावला ब्राह्मण भोजने घालून धर्मकार्यात उर्वरित आयुष्य घालवले. एका संस्थानिकाने त्यांना दर साल 10,000 रुपये उत्पन्नाची 2 गावे भेटही दिली.